अजून एक नवीन सरळ सेवेची जाहिरात आलेली आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद म्हणजेच महाराष्ट्र बोर्ड जे आहे, महाराष्ट्र स्टेट बोर्ड जे आहे त्यामध्ये ही भरती आहे. लिपिक पदासाठी ही भरती होत आहे. सर्वात आधी आपण यासाठी तुम्हाला फॉर्म भरण्याची जी महत्त्वाच्या डेट्स आहेत ते पाहूया. त्यानंतर बाकी डिटेल जे आहेत, जसे की परीक्षेचा अभ्यासक्रम असेल, त्याचबरोबर एकूण पदे किती आहेत, त्यांना क्वालिफिकेशन काय आहे, तुम्ही ग्रॅज्युएशन असाल तर तुम्ही या पदांसाठी अर्ज करू शकता. सर्व डिटेल्स आपण पाहणार आहोत. त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पहा, यासाठी फॉर्म जे आहे ते 23 तारखेपासून चालू होणार आहे. 23 तारखेपासून ते तुम्हाला 8 एप्रिलपर्यंत तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी मुदत आहे. आता परीक्षेचा दिनांक आणि कालावधी जो आहे तो आपल्या चॅनलवर आल्यानंतर तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे त्याचे वेळापत्रक वगैरे. तरीसुद्धा mscepune.in या वेबसाईटवर सुद्धा तुम्ही पाहू शकता. याची जर PDF हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्या ग्रुपला जॉईन व्हा, तुम्हाला ते याची PDF तिथे मिळेल. यासाठी परीक्षा फी जी आहे ते ओपनसाठी 950 आहे आणि जे कॅटेगरीमध्ये उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 850 रुपये एवढी परीक्षा फी आहे. आता आपण बाकी डिटेल्स पाहूया. यामध्ये किती पदे आहेत, त्याचबरोबर शैक्षणिक पात्रता काय आहे आणि याचा अभ्यासक्रम सुद्धा आपण यामध्ये पाहणार आहोत. तर इथं पाहिलं तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यामध्ये भरती निघालेली आहे. शिक्षण आयुक्तालय ज्या राज्यस्तरावरील कार्यालयातील जी पदे आहेत ती भरती प्रक्रिया सन 2023. आता यामध्ये पदे जी आहेत ती मुख्य लिपिक, त्याचबरोबर वरिष्ठ लिपिक आणि निम्न श्रेणी लघुलेखक असे तीन प्रकारची पदे आहेत. यामध्ये मुख्य लिपिक यासाठी एकूण 6 पदे आहेत, वरिष्ठ लिपिकसाठी 14 आणि निम्न श्रेणी लघुलेखकसाठी 3 पदे आहेत. एकूण 23 पदांसाठी भरती होत आहे. पदे जरी कमी असले तरी जी पोस्ट आहे ती अतिशय चांगल्या प्रकारची आहे, त्यामुळे तुम्ही याच्यासाठी एलिजिबल असाल तर तुम्ही फॉर्म नक्कीच भरू शकता. कॅटेगरी वाईज सुद्धा आपण यामध्ये पदे जी आहेत की ते पाहूया. आता तुम्हाला फॉर्म जे आहे ते IBPS या वेबसाईटवर भरायचे आहेत. इथे जी वेबसाईट दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी याची लिंक देईन. तुम्हाला डेट तर सांगितली मी, 23 तारखेपासून 8 एप्रिलपर्यंत तुम्हाला फॉर्म भरण्याची मुदत आहे. आता पदे जे आहेत ते आपण इथं पाहूया. यामध्ये मुख्य लिपिक यासाठी तुम्ही इथं पाहिलं तर एकूण 6 पदे आहेत. कॅटेगरीनुसार तुम्ही इथं पदांची संख्या पाहू शकता. ठीक आहे, स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही पहा आणि त्यानुसार तुम्ही फॉर्म भरा. त्यानंतर वरिष्ठ लिपिक यासाठी सुद्धा एकूण 14 जे आहे ते पदे आहेत. त्यामध्ये ओपनसाठी 7 आहेत, महिलांसाठी 4, माजी सैनिक 2 अशा प्रकारची पदे आहेत आणि निम्नश्रेणी लघुलेखक. आता यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे ते आपण थोडक्यात पाहूया. त्याआधी आपण वयोमर्यादा जर पाहिली तर तुम्ही 18 ते 43 वयापर्यंत जर तुमचं वय असेल तर तुम्ही या पदांसाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर जे बाकीचे जे कॅटेगरीनुसार तुम्हाला वयाची इथं डिटेल्स दिलेले आहे त्यानुसार तुम्ही पहा तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये बसता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शैक्षणिक पात्रता. आता इथं पाहिलं तर मुख्य लिपिक आणि वरिष्ठ लिपिक यासाठी थोडंसं यामध्ये फॉर्म भरणं अवघड आहे, कारण की काही विद्यार्थ्यांना ते का आपण पाहूया. तर महाराष्ट्रामधील जे विद्यापीठ आहेत किंवा कोणतेही भारतातील जे विद्यापीठ आहेत त्यांची पदवी तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर टायपिंग सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. मराठी 30 आणि इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट. आता इथं तुम्ही पाहिलं तर मुख्य लिपिक या पदासाठी किमान 2 वर्षाचा इथं शासकीय किंवा निमशासकीय कार्यालयातील अनुभव मागितलेला आहे. त्यामुळे जे पदसंख्या, जे कॉम्पिटिशन आहे थोडंसं कमी होईल. जर तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्ही या पदासाठी इलिजिबल आहात आणि तुम्हाला जे जास्त चान्सेस आहेत, कारण की इथं कॉम्पिटिशन कमी होणार आहे. यानंतर वरिष्ठ लिपिक पदासाठी सुद्धा तोच आहे, कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव जो आहे ते आवश्यक आहे आणि MSCIT परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. आता इथं लघुलेखक निम्नश्रेणी जे आहे यामध्ये तुम्ही इथं पाहिलं तर कोणत्याही शाखेचा पदवीधर आणि टंकलेखन जे आहे ते 30 शब्द प्रति मिनिट, 40 शब्द प्रति मिनिट इंग्रजी आणि स्टेनोचा जो स्पीड आहे 100 शब्द प्रति मिनिट ते तुमच्याकडे प्रमाणपत्र आवश्यक असणे आवश्यक आहे. आता यामध्ये MSCIT आता इथं अनुभव मागितला नाही, ठीक आहे, त्यामुळे लघुलेखक निम्नश्रेणी या पदासाठी जास्त कॉम्पिटिशन असणार आहे. आता ही पदे होती. आता अभ्यासक्रम जर आपण इथं पाहिला तर मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी प्रत्येकी 50 प्रश्न आहेत. 50 गुणांसाठी 200 एकूण प्रश्न असतील 200 गुणांसाठी. आता परीक्षेचं स्वरूप सुद्धा इथं दिलेलं आहे. परीक्षेचा कालावधी जो आहे तो 120 मिनिटाचा असणार आहे. बाकी या सर्वसाधारण सूचना दिलेल्या आहेत त्या तुम्ही वाचून घेऊ शकता. जर तुम्ही या पदासाठी एलिजिबल असाल तर तुम्ही यासाठी नक्कीच ट्राय करा आणि याची PDF जर हवी असेल तर आपले WhatsApp group join करा, तिथे तुम्हाला याची PDF मिळेल. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा.